नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात 20वा हप्ता जमा झाला का? नाही झाला तर काळजी करू नका. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कोणाला मिळाला हप्ता, कोणाला नाही, काय कारण आहेत आणि पुढच्या हप्त्याची तारीख कधी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे, जिच्यामार्फत देशातील पात्र शेतकऱ्यांना वर्षातून 3 वेळा प्रत्येकी 2000 रुपये हप्त्याने एकूण 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. या पैशांचा उद्देश आहे बियाणे, खते, कीटकनाशक किंवा इतर शेती खर्चासाठी थेट मदत. 20वा हप्ता जाहीर. 2 ऑगस्ट 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता अधिकृतपणे जाहीर केला. या टप्प्यात सुमारे 9.7 कोटी शेतकऱ्यांना एकूण 20,500 कोटी रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट ट्रान्सफर करण्यात आली. तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर मेसेज आला असेल किंवा बँक बॅलन्स चेक केल्यावर समजलेच असेल. पैसे न मिळण्याची कारणं. पण अनेक शेतकरी म्हणतायत आमच्या खात्यात अजून पैसेच आले नाहीत, तर त्यामागील मुख्य कारणे ही आहेत. eKYC पूर्ण झालेली नाही, बँक खाते आधार कार्डशी लिंक नाही, जमिनीची नोंदणी किंवा पडताळणी झालेली नाही, अर्जात चुकीची माहिती दिलेली आहे. हे सर्व अपडेट नसेल तर तुमचा हप्ता थांबवला जातो. यासाठी कृपया pmkisan.government.in या वेबसाईटला भेट द्या. तर स्टेटस कसं तपासायचं, पैसे मिळाली की नाही हे जाणून घेण्यासाठी वेबसाईटवर जा pmkisan.government.in. Farmers कॉर्नरमध्ये बेनिफिशियरी स्टेटसवर क्लिक करा. तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाका. तिथे दिसेल की eKYC, bank linking, land seeding हे सर्व येस आहेत की नाही. जर सर्व काही येस असेल आणि तरी पैसे आले नाही तर पुढील हेल्पलाईनवर संपर्क करा. हेल्पलाईन व मदत. सरकारने शेतकऱ्यांसाठी विशेष मदत केंद्र उघडली आहेत. टोल-फ्री नंबर 1800-11-5526, 155261. ईमेल ID pmkisan-ict@government.in. तुमची तक्रार द्या आणि लवकरच पुढील हप्त्यात रक्कम जमा केली जाईल. ही माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर पाहूया पुढचा हप्ता कधी. सध्या 20वा हप्ता जाहीर झाला आहे. पुढील 21वा हप्ता नोव्हेंबर 2025मध्ये अपेक्षित आहे. अधिकृत तारीख लवकरच सरकारद्वारे जाहीर केली जाईल. शेतकऱ्यांनो, एक महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजनेसह प्रधानमंत्री पीक विमा योजनाची अंतिम नोंदणी तारीख 14 ऑगस्ट 2025पर्यंत वाढविण्यात आली आहे. जर तुमची खरीप पिकं आहेत तर विमा जरूर भरा. यामुळे नैसर्गिक आपत्तीच्या वेळी नुकसान भरपाई मिळते.
शेतकरी मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच शेतकरी अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.